Hello friends, welcome to my channel. I hope, आशा करते की सगळे मस्त मजेत असतील. मी आज तुम्हाला दाखवणार आहे की साड्यांना हात शिलाई करायची आहे. फॉल लावून घेतलेले आहेत मी साड्यांना, हे तुम्हाला मी दाखवते. फॉल लावून घेतलेले आहेत, पिको केलेले आहेत साड्या, हे बघू शकता तुम्ही, फॉल लावलेले आहेत. तो हे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजेल मी काय सांगितलेलं आहे, कुठले कुठले साहित्य आपल्याला लागणार आहे हात शिलाई करण्यासाठी, ते मी तुम्हाला दाखवते. ह्या साड्यांना मी हा हात शिलाई करणार आहे, पिको करून घेतलेला आहे. ही हात शिलाई राहिलेली आहे करायची. हे पण साडीला हात शिलाई करायची आहे, पिको लावून पिको केलेला आहे, फॉल पण बसवलेला आहे या साडीला, हे तुम्ही बघू शकता. फॉल पण लावलेला आहे साडीला, या पण साडीला मी फॉल लावलेला आहे, पिको पण केलेला आहे साडीला. हात शिलाई करायची, चार साड्या आहेत हात शिलाई करण्यासाठी माझ्याकडे. म्हणलं तुम्हाला दाखवा व्हिडिओमध्ये की हात शिलाई कशी करायची कशी नाही, आपल्याकडे कुठले कुठले साहित्य हवे, म्हणजे आपल्याला जवळ आपण कुठले कुठले साहित्य घेऊन बसल्यावर आपली वेळेची बचत होईल, हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी आज हा व्हिडिओ तुमच्यासाठी केलेला आहे. हे बघू शकता, साड्याला हे फॉल लावून घेतलेला आहे मी. माझ्याकडे आता चार साड्या आहेत पिको करण्यासाठी, हे चार साड्या आहेत माझ्याकडे आणि चार साड्यांना चार दोऱ्याची रीळ आपल्याला जवळ लागणार आहेत. मी तुम्हाला दाखवते. हे चार दोऱ्याची रीळ मी घेतलेली आहेत आपल्या जवळ, म्हणजे आपल्याला सारखं उठावं नाही लागणार. आणि कात्री पण घेतलेली आहे आणि सुई पण घेतलेली आहे एक, मी तुम्हाला दाखवते. एक सुई घेतलेली आहे, सुई घेतलेली आहे, कात्री घेतलेली आहे जवळ, आणि एक फळी घेतलेली आहे, म्हणजे प्लाउड हे सॉफ्ट आहे, असं कुठं फसकणं म्हणजे साडी जरी आपण ह्याच्यावर केली तरी साडीला कुठे धागे निघणार नाहीत काय नाही, त्यासाठी मी सॉफ्ट अशी मऊ घेतलेली आहे फळी. कोणी ज्याला कम्फर्टेबल वाटतं त्यांनी पाट घ्या. आता मला हे कम्फर्टेबल वाटतं त्याच्यामुळे मी हे घेतलेले आहे, फळीच घेतलेली आहे. ह्याच्यावर साडी ठेवून व्यवस्थित करून घ्यायचं, हात शिलाई करून घ्यायची. तुम्हाला मी दाखवते हात शिलाई कशी करायची ते. दोरा सिंगल दोरा घ्यायचा की डबल दोरा घ्यायचा, कस्टमरला जसं आवडतं तसं आपण घ्यायचा. कुणाकुणाला सिंगल दोऱ्याची हात शिलाई आवडती, कुणाकुणाला डबल दोऱ्याची हात शिलाई आवडती, ज्याच्या आवडीनुसार कस्टमरच्या आवडीनुसार आपल्याला घ्यायचं आहे. मी आता सिंगल दोरे डबल दोरा करणार आहे, तुम्हाला मी दाखवते. अशा प्रकारे मी डबल दोरा सुईतून ओवून घेतलेला आहे. आपल्याजवळ सगळं साहित्य जवळ असलं तर आपल्याला सारखं उठावं नाही लागत आणि वेळेची पण आपल्या बचत होते आणि आपल्या साड्या पटपट हात शिलाई करून होतात. त्यासाठी आपलं सगळं साहित्य जवळ ठेवायचं म्हणजे आपली वेळेची बचत होऊन जाते.
मी तुम्हाला आता हात शिलाई करून दाखवते कशी करायची हात शिलाई ते तुम्हाला दाखवते. मी निम्मी हात शिलाई मी केलेली आहे साडीची तुम्हाला दाखवण्यासाठी. बघू शकता मी हात शिलाई केलेली आहे पूर्ण साडीला वरती वरच्या साईडला मी हात शिलाई केलेली आहे. आणि फिनिशिंग पण बघू शकता तुम्ही कशी आहे माझ्या साडीची हात शिलाईची, बघू शकता. अशा प्रकारे मी हात शिलाई निम्मी करून ठेवलेली आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. इथं कपडा फोल्ड केलेला आहे मी, थोडासा आतमध्ये कपडा फोल्ड केलेला आहे आणि नंतर हात शिलाई करून घेतलेली आहे. आता राहिलेली हात शिलाई आहे ते तुम्हाला मी करून दाखवते थोडीशी हात शिलाई कशी करायची ते. ज्यांना सवय नाही त्यांच्या त्यांना हात शिलाई फास्ट होत नाही, कारण फिनिशिंग करावी लागते. साडी अशी पुढे सरकून व्यवस्थित हात शिलाई करावी लागते. साडी जर अशी सर अशी सरकून घेतली म्हणजे फॉल असा व्यवस्थित सरकून घेतला तर आपल्याला साडीला गुड्या पडत नाही, तर मध्ये फुगा येत नाही. त्याच्यामुळे व्यवस्थित सर फॉल सरकून आपल्याला हात शिलाई करायची आहे. थोडा वेळ का लागेना पण हात शिलाई व्यवस्थित झाली पाहिजे. कस्टमरवाल्यांच्या साड्या असतात त्याच्यामुळे काळजीपूर्वक आपण करायची हात शिलाई, म्हणजे आपल्याला नंतर खोलावं नाही लागणार. नाहीतर हात शिलाई जर व्यवस्थित नाही आली तर साडी पुन्हा हात शिलाई सगळी खोलून नंतर डबल हात शिलाई करावी लागते. त्यासाठी आपण काळजीपूर्वक पहिल्यांदाच करायचं व्यवस्थित. तुम्ही बघू शकता मी एवढी इथपर्यंत हात शिलाई केलेली आहे. आता तुम्हाला दाखवण्यासाठी मी स्लो स्लो हात शिलाई करत आहे. बघू शकता हात शिलाई कशी आली आणि फिनिशिंग पण कशी आहे हात शिलाईची. हे आपल्याला जास्त दोरा खाली नाही घ्यायचा, वरच्या साईडला घ्यायचा. बघा मी कसा घेतलाय, एकदम कडेला हात शिलाई घेतलेली आहे. त्याच्यामुळे कस्टमरवाल्यांना पण हे हात शिलाई आवडती. जास्त खाली जर घेऊन आपण हात शिलाई केली तर ती चांगली वाटत नाही, फिनिशिंग त्याची छान वाटत नाही. त्याच्यामुळं वरच्या साईडला हात शिलाई घ्यायची एकदम कडेला. तुम्हाला मी दाखवते बघा माझी हात शिलाई एकदम वरती कडेला आहे का नाही. आणि हे इथं पण बघा तुम्ही हे पिको कसं केलेलं आहे, पिको कसा केलेला आहे ते पण तुम्हाला मी दाखवेल नंतरच्या व्हिडिओमध्ये. साडीला पिको कसा करायचा कसा नाही हे पण मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल. आणि ब्लाऊजचं पेपर कटिंग पण मी दाखवणार आहे, बाहीचं पेपर कटिंग, ब्लाऊजचं पेपर कटिंग नंतरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, बघत जावा आणि आवडला तर लाईक करत जावा, शेअर करत जावा, सबस्क्राईब करत जावा, म्हणजे तुम्हाला नंतरचे व्हिडिओ बघायला मिळतील.
माझी एवढी हातशिलाई झालेली आहे, आता तुम्हाला मी दाखवते. एवढी हातशिलाई मी केलेली आहे. कशी वाटली कशी नाही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. नंतरचे व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला नंतर व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओ मिळतील. हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.